मी रवी काळेबेरे. माझ्या बँक ऑफ बडोदा या सेविंग खात्यामध्ये मारुती रोडच्या म्हैसूरच्या विजयनगर या शाखेतून इंडियन ओव्हरसीज बँकेतून 6,95,000 रुपयाचं चुकून RTGS माझ्या खात्यावर जमा झालेलं होतं. मी बँकेला त्या दिवशी लगेच मी फोन करून त्या सांगितलं की असे असे माझे अकाउंटवर 6,95,000 रुपये जमा झाले. मग बँकेने हे करून त्यांनी सांगितलं की म्हैसूरच्या बँकेतून आलेले आहेत. मी त्यांना सांगितलं की हे ज्यांचे पैसे आहेत त्यांचे त्यांचे परत लगेच पैसे परत देऊन टाका म्हणून सांगितलं. आपल्याला काय कुणाचा एक रुपयाही नको. मग दुसऱ्या दिवशी बँकेत जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटला माझ्या चेकद्वारे मी पुन्हा लगेच पैसे रिफंड करून त्यांचं पैसे देण्याची व्यवस्था केली लगेच त्या दिवशी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यातल्या म्हैसूरच्या विजयनगर शाखेच्या बँकेने प्रामाणिकपणाबद्दल त्यांनी एक स्वतः एका अभिनंदनाचा आणि प्रामाणिकपणाबद्दल त्यांनी लेटर देऊन माझा एक उचित सन्मान केला, त्याबद्दल आभारी आहे.
यांनी जो एक मोठं कौतुकास्पद कामगिरी केली की त्यांच्या खात्यावर आलेले साधारण 6,95,000 रुपये स्वतःहून बँकेमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की हे चुकून आलेले आहेत, हे परत दिले पाहिजेत आणि लागोलाग त्यांनी ते पैसे परत केले. तर ही जी विश्वासार्हताची परंपरा आहे ती त्यांनी जपलेली आहे, त्याचं फार मोठं कौतुक आहे. आणि
नाही नाही, मुले घेण्यात 4 वाजता.
परत केले, त्याबद्दल आज आम्ही इथं त्यांचा सत्कार करत आहे आणि हे आजच्या मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आहेत, याचा आम्हाला पूर्ण अभिमान आहे. याबद्दल मी त्यांचे फार मोठे आभार मानतो.